good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी आपल्या स्टॉलवरती, डबे वगैरे लावले बरोबर. आणि माहिती का आज आता पाणी टाकणं ना मी थोडंसं हे बंद केलं, म्हणजे पाणी वगैरे टाकत नाही आहे. आणि आता जस्ट आली बरं का, आज खूप उशीर झाला, म्हणजे 8:30 वाजले. आता 8:30 वाजता मी आले. तर आज माहिती आहे का साबुदाणा बनवला नाही, कारण त्या दिवशी ना खूप सारा साबुदाणा खराब झाला आणि एकसुद्धा प्लेट विकल्या गेली नाही, पूर्ण साबुदाणा फेकले गेला. मग आज ना काय लॉजिक लावलं माहिती आहे का, आज असं लॉजिक लावलं का साबुदाणा नाही बनवला, साबुदाणा वडा बनवला. तर चला दाखवते मी साबुदाणा वडा कसा बनवला ते, कसा दिसतोय वगैरे म्हणून. तर माहिती आहे का हे असे बनवले वडे आणि सॉफ्ट वडे आहेत, असे क्रंची पण आहेत आणि सॉफ्ट पण आहेत बरं का. त्या तेलाच्या कॅटलीमध्ये सांबार आहे, त्याच्यात चटणी आहे, त्याच्यात पोहे आहे आणि त्याच्यात वडा आणि इडली आहे. आणि हे आज प्लेटी सापडल्या नाही चार, हे छोटे छोटे चम्मच वगैरे, यात पिशव्या वगैरे. आणि माणसाच्या पप्पांनी केलं बरं का. पहिला असं नव्हतं, हे नव्हतं हो पहिला, हे पण नव्हतं पहिला. ते माणसाच्या पप्पांनी व्यवस्थित करून दिलं, हे पण व्यवस्थित करून दिलं. पहिला इथून प्लायवूड होतं, तर त्यांनी खोललं आणि हे ना उलटं केलं. तर ना ह्या टेबलची पण रिकवर केलं माणसाच्या पप्पांनी, खूप चेंजेस केले टेबलमध्ये. कारण हे जे प्लायवूड आहे ना, हे प्लायवूड ना असं नव्हतं पहिला, असं प्लायवूड होतं. तर डबे वगैरे ना असे लगेच पडायला जायचे, तर मी पकडायचे ते डबे पिशवी. पण मग मी त्यांना बऱ्याच वेळा बोलली की असा प्रॉब्लेम होतो, तर असं नको व्हायला. त्यासाठी त्यांनी हा पूर्ण टेबल खोलला, हे प्लायवूड असं लावलं आणि ह्या साईडने पण प्लायवूड लावलं, ह्या साईडने पण प्लायवूड लावलं आणि व्यवस्थित करून दिलं टेबल. तर ना मग आज काय केलं मी, म्हणजे रात्री बॅटर बनवून ठेवलं होतं वड्याचं, आज समजेल का वडे विकल्या जातात का नाही जातात, कसे विकल्या जातात वगैरे वगैरे. तर आता आली म्हणा मी, आज खूप लेट झाले, कारण त्या दिवशी पडली ना पायऱ्याहून तर हात जाम दुखला आणि पटापट झालं पण नाही सकाळी. तरी पण 5:30 वाजता उठले, तरी पण झालं नाही लवकर लवकर, किती लवकर लवकर केलं तरी पण झालं नाही आहे. तर असं काय हरकत नाही आहे, लेट का असेना पण करण्याचा प्रयत्न करते मी, बंद ठेवत नाही आहे. कारण बरेचसे लोक म्हणतात का बंद नका ठेवू तुम्ही, चालूच ठेवत जा, एक ॲटम कमी बनवा पण ना स्टॉल तुमचं बंद नका ठेवू, टेबल लावत जा टेबल. तर असं तर अशा प्रकारे पटापट केलं आणि पटापट आले. तर 8:30 वाजून गेले, घरातच 8:30 वाजले. तर माझे पप्पा पटकन आले, टेबल वगैरे लावलं, डबे वगैरे लावले, पाणी भरून दिलं, बॉटल्स वगैरे तिथे ठेवल्या आणि मी पाहते गिऱ्हाईकाची वाट या. तर पुढे असंच झालं आज. आजचा दिवस असा गेला, कालचा दिवस असा गेलेला, आजचा दिवस असा गेला.
काल नव्हती. ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.